अंबरनाथमध्ये रोटरी क्लबच्या माध्यमातून दिव्यांग योद्धा पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण बारा दिव्यांग बांधवांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अंबरनाथ पश्चिमेच्या महात्मा गांधी शाळेत आयोजित केलेल्या या समारंभात रोटरीचे डी जी मिलिंद कुलकर्णी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात आपल्या शारीरिक अपंगत्वावर मात करून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शिक्षण, शासकीय नोकरी, खेळ, सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करून यशाचे शिखर गाठलेल्या दिव्यांग बांधवांना दिव्यांग योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय पॅराक्रिकेटर रवींद्र सांते, मोबाईल रिपेअरर ते senior associates Mukul Korde, para bodybuilder Jai Bhavar, wheelchair tennis आणि बास्केटबॉलपटू विशेष भेंडे, ॲडव्होकेट रेखा चिरनेरकर, जलतरणपटू गीतांजली चौधरी, एस बी आयचे सिनियर असोसिएट्स दीपा नोटानी, शिक्षण क्षेत्रात सुजाता रायडे, सुवर्णपदक विजेता गायक करण बालानी, मजिपा वरिष्ठ लिपिक प्रशांत पगारे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पगारे यांना योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात प्रमुख वक्ता म्हणून दिशा दिंडे, प्रकल्प प्रमुख प्रल्हाद जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी युनायटेड नेशनची एक डेफिनेशन सांगते बरं का. ती डेफिनेशन हे म्हणते की जेव्हा माझी इम्पेअरमेंट जेव्हा माझी इम्पेअरमेंट अशा गोष्टीसोबत इंटरॅक्ट करते, अशी गोष्ट म्हणजे बॅरियर. जेव्हा माझी इम्पेअरमेंट एका बॅरियरसोबत इंटरॅक्ट करते तेव्हा मला वाटतं मी डिसेबल्ड आहे. म्हणजे काय, मी आत्ता तुमच्यासोबत व्हीलचेअरवर फिरते, मला नाही वाटणार मी डिसेबल्ड आहे. पण अगेन मी व्हेन्यूचं उदाहरण देते. मला जर खालून वरती यायचं असेल, मला काय वाटेल, मला रिअलाईज झालं की अरे मी डिसेबल्ड आहे, कारण की मला कोणाची तरी गरज लागणार आहे वरती जायला, मला कोणाची तरी मदत लागणार आहे आणि कोणी परत मी डिपेंडंट होणार आहे. मला वॉशरूमला जायचं असेल तर मला वाटेल की अरे इथे टॉयलेट नाही आहे, इथे ॲक्सेसेबल टॉयलेट नाही आहे, तेव्हा मला वाटेल की मी डिसेबल्ड आहे, राईट? म्हणजे बॅरियर आणि तुमची डिसेबिलिटी जेव्हा मॅच करते तेव्हा ती डिसेबिलिटी असते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.